amravati येथील दी ब्लाइंड वेलफेअर असोसिएशनने लुईस_ब्रेल यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या तीन दिवसीय स्नेहसंमेलनाचा समारोप बक्षीस वितरण समारंभाने झाला आहे. हा कार्यक्रम चार जानेवारी पासून डॉक्टर नरेंद्र भिवापूरकर अंध विद्यालय आणि आश्रित अंध कार्यशाळेमध्ये सुरू होता.
तीन दिवसीय स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी नृत्य, नाटिका, एकांकिका, खेळ, प्रश्नमंजुषा, ब्रेल लेखन वाचन, केनिंग स्पर्धा अशा विविध सांस्कृतिक आणि शैक्षणिक कार्यक्रमांमध्ये उत्साहात सहभाग घेतला आणि आपले कौशल्य दाखविले. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आदिवासी विकास विभागाचे अप्पर आयुक्त जितेंद्र चौधरी आणि सामाजिक न्याय विभागाचे प्रादेशिक उपायुक्त सुनील वारे उपस्थित होते. या समारंभात विविध स्पर्धांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना रोख बक्षिसे आणि प्रमाणपत्रे देण्यात आली. शाळेच्या पस्तीस विद्यार्थ्यांना आणि कर्मशाळेच्या एकवीस विद्यार्थ्यांनी बक्षीस मिळवली. कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर संस्थेच्या नूतनीकरण कार्यात मदत करणारे महेश जयस्वाल यांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. सुनील वारे यांनी संस्थेच्या कार्याचे तसेच संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचे कौतुक केलेत आणि त्यांना शुभेच्छा दिल्यात. संस्थेच्या कार्याची तसेच विद्यार्थ्यांच्या कर्तृत्वाची प्रशंसा करत जितेंद्र चौधरी यांनी संस्थेला सर्वतोपरी मदतीचे आश्वासन दिलेत.
कार्यक्रमाच्या शेवटी सगळ्यांनी एकत्रितपणे वंदे मातरम गीत गायले. amravati तील दी ब्लाइंड वेलफेअर असोसिएशनचा स्नेहसंमेलन आणि बक्षीस वितरण समारंभ हा विद्यार्थ्यांच्या कर्तृत्वाला वाव देणारा एक प्रेरणादायी कार्यक्रम ठरला.